राष्ट्रीय महामार्गावर अपघात, 3 जण जखमी, वीर भगतसिंह आपत्कालीन पथकाचे मदत कार्य. बोरगाव मंजू येथून वरिष्ठ पत्रकार संजय तायडे गुरुजी यांनी दिलेल्या माहितीनुसार बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर पेलपाडाजवळ एक भीषण अपघात झालाय. कार क्रमांक MH 30 AA 0400 या वाहनाचा ताबा सुटून ती सुरक्षा भिंतीवर आदळली. या अपघातात वाहनाचं मोठं नुकसान झालं असून कारमधील तिघेजण गंभीर जखमी झाले. जखमींची नावं अजय शिरसाट वयवर्ष 42, पंकज शर्मा वयवर्ष 44, मंगेश देशमुख वयवर्ष 51, तिघेही बालापूरचे रहिवासी आहेत. घटनास्थळी वीर भगतसिंह आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे सदस्य तात्काळ दाखल झाले. जखमींना मदत करत अकोल्यातील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. रुग्णवाहिका चालक शुभम कंदले, सय्यद मजीद, शुभम काटखेडे, ईश्वर हरणे, उमेश मालटे आणि अजय जावके या सर्व सदस्यांनी आपली तत्परता दाखवत मदत कार्य पार पडले. प्रतिनिधी मोहम्मद शब्बीर, MaharashtraNewsMarathi, अकोला.